नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोली यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता बरेच दिवसानंतर आपण चाललो आहे उसाटण्या फाटीवरती आणि उसाटण्या फाटीवरती येणार आहेत भन्नाट अशी बैलं आणि नवीन नवीन बैलं बघायला भेटतील. तसेच नवीन नवीन बैलांच्या भारी भारी शर्यती, अशा खूप साऱ्या शर्यती बघायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील कोणती कोणती बैलं आलेत आणि त्यांच्या साईड कोणत्या आहेत. म्हणजे या व्हिडिओमध्ये का दाखवतो मित्रांनो, ही व्हिडिओ जरी लेट पडत असती ना, ही या व्हिडिओद्वारे ना तुम्हाला शर्यती जमवण्यासाठी खूप जास्त हेल्प होऊ शकते, कोणाशी पैरे वगैरे जमवण्यासाठी. त्यासाठी आपला हा खास व्हिडिओ आहे आणि नक्कीच तुम्हाला बघायला भेटतील आज भारी भारी बैलं. आणि तसेच बावऱ्याची शर्यत आहे, ती आपली व्हिडिओ आहे ना, ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल. आणि तर आता चला जाऊया आपण उसाटण्या फाटीवरती आणि बघूया भन्नाट अशी बैलं. आणि नक्कीच नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. तर चला भेटूया अड्ड्यामध्ये. तर मित्रांनो, फायनल पोहोचलोय आपण अड्ड्यावरती आणि बघू शकता अड्डा आता भरायला चालू झाले. मोरेश्वर पण आले, आपल्यासोबत आहे महेश. आणि बघू शकता सुंदर सुंदर असे नंदी आपल्या समोर आहेत. बाबा कुठून आल्या? हा, पनवेल चिंचपाडा. बाई नाव करा बैलाचा? सावकार बैलाला. कुठचे आले? सर मित्रांनो चिंचपाड्याचे आले. नाव काय आहे नंदीचं आपल्या? नंद्या. आणि बाजूचा लक्षा. आपली काही जमलेली गाडी आहे का नाव दिले? ओके, जमवायची आहे. कुठल्या साईडनं पळायचा आपला नंद्या? डावीतून आतून. आणि तो डावी साईडून बाहेरून, दोन्ही साईड पब्लिकने फिट एकदम. बघू शकता मित्रांनो, समोरच आहे तुमच्या चिंचोली गावची दोन्ही नंदी आणि खूप छान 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 अशी नंदी आहेत. बघा बघा मित्रांनो, एकदम सुंदर असा नंदी आलेला आहे. दादा कुठून आल्यात आपण?
वसत एक्सप्रेस सर्जा, वसतगाव.
सर्जा. कुठून आल्यात? वसत गाववरनं. आणि आजचं कसं काय शेड्यूल, कसं काय शर्यतींचा?
शेड्यूल त्याला चॉकलेट बैलाचा पायरा आहे आणि आजचा गुलाल नक्कीच आहे, 100%.
ओके, आणि 100% का? तर कसं काय आपला कोणत्या साईडनं पडला तो आनंदी?
दोन्ही साईडून पळतो.
दोन्ही साईडनं, म्हणजे दोन्ही साईडनं पडला तो का?
हा, दोन्ही रस्त्यात पळतो.
उजवी डावी आतून पडला तो का बाहेरून?
हा, आतून बाहेरून दोन्हीकडनं पळतो.
म्हणजे पब्लिक दोन्हीकडनं, म्हणजे चांदी खाली चारी खांदी फिट असा.
चारी खांदी, चारी खांदी.
काय बोललोय बैलाचं ना?
वसत एक्सप्रेस सर्जा.
वसत एक्सप्रेस सर्जा तुमच्या समोर आहे. आणि आपला भाऊ पण आलेला आहे आणि त्यांच्यासोबत चकड भूषण भाऊ पण आहे.
भूषण भाऊ, भूषण भाऊ,
बघा
ये भूषण चल.
मित्रांनो, समोरूनच बघू शकता अत्यंत सुंदर असा नंदी कोणगावचा लक्ष आलेला आहे आणि त्याची संपूर्ण सवंगडी आणि संपूर्ण टीम आलेली आहे. बघा कसा भारी बैल आहे. नक्कीच एक अट्रॅक्टिव्ह व्हाईट गोल असा लक्ष तुमच्या समोर आहे कोणगावचा. मित्रांनो, वडवली गावचा तुम्ही समोरच बघू शकता जपान नंदी तुमच्या समोर आहे. आणि जपान बैलाबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का चालू सीझनमध्ये आणि मागच्या सीझनमध्ये खूप जास्त शर्यती जिंकलेला वडवली गावचा जपान तुमच्या समोर आहे. नक्कीच कावा आज आलेला आहे बघा आणि त्यांचे वडील पण आहेत, कल्पेशदा पण आले आहे. आणि आज जेमतेम मला तरी वाटतं आज मॅची नसाव्या म्हणून आलेले आहेत आणि मॅची सर्व ॲडजस्ट करून सगळे येतात. बघा आता ना क्रिकेटपेक्षा जास्त क्रेज आहे शर्यतींचं. दिवसाचे शर्यती करतात आणि रात्री क्रिकेट खेळतात. मित्रांनो, महान भारत केसरीच्या गटामध्ये पास झालेलं आहे इंजन तुमच्या समोर आहे आणि त्याच्याच बाजूला आहे पक्षा. बघा दोन्ही नंदी कशी एकदम भारी आहेत आणि भावाने मस्त सजून आणलेले आहेत. आजच्या शर्यतीसाठी सज्ज आहेत आणि नक्कीच विचारू भाई, जमले का शर्यत?
कुठनं आले तुम्ही?
सरलगाव.
सरलगाववरनं. कुठनं बोलता आपला पक्ष होईल?
पक्ष आतमधून आहे, उजवीत.
उजवीला आतमधून आणि तो बाहेरून.
तो बाहेर आहे.
तर आज हीच जोडी पळणार आहे. घरची गाडी आहे का?
घरची गाडी.
घरची गाडी आहे. बघा मित्रांनो, घरचा साज पळवायला देखील खूप जास्त मेहनत लागतं, कारण का तेवढी बैल बनवायला लागतात आणि त्यांच्या मागे एवढी जण आहेत. बघा मित्रांनो, इकडे बघू शकता आलेले आहेत आशिष मयाचा सबस्क्रायबर आहे. इकडे भाऊ आहे आपला आणि आपला सबस्क्रायबर आले. आणि भाऊ कुठून आलेस?
दुधालवाडा.
काय नाव तुझं?
यश.
बघतं का व्हिडिओ आपल्या?
हा, सबस्क्रायबर आहे.
आणि तुम्ही दोघं र शाला विला शाला विला जातच ना? मग बैल आणला का तुम्ही? हा, काय नाव बैलांची? मग आजच्या शर्तीसाठी एकदम सज्ज का? हा, चला आणि भेटत राहू असंच. मित्रांनो, आजचा बघू शकता मॅनेजमेंट एकदम भारी असा स्टेज बनवलेला आहे. मागच्या साईडला सुंदर अशी स्क्रीन देखील बघू शकता बघा.
दादा इकडनं घ्या बक्षीस द्या, प्रमोद मडवीला बक्षीस द्या.
समोरच बघू शकता सर्वांचं कालीज, अखंड महाराष्ट्राचं कालीज तुमच्या समोर आहे. चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोने आलेला आहे आणि पंकज देखील आहे. नेहमीच आपण पंकजला बघत असतो. पंकज बरंच ना भाई? आणि बावऱ्या देखील आज शर्यतीसाठी सज्ज आहे. आणि बघा आता थोड्या वेळानंतर इथे किती सारी गर्दी होणार आहे. मित्रांनो, खूप जण आलेले आहेत फोटो काढण्यासाठी आणि बघण्यासाठी. आपला भाऊ पण आल्या. भाऊ कुठून आले?
अंबरनाथ.
अंबरनाथ वरनं आले आणि कांजूरवरनं. आज सोन्याला बघायसाठी का?
खास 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 सोन्याला.
का सोन्याला बघायला? तर मित्रांनो, मोठ्या सोन्याला थोडासा सेपरेट बांधायचा आहे आणि आपल्याला बावऱ्या जाणार आहे दुसरीकडे. नक्कीच मित्रांनो, आता मोठ्या सोन्याच्या अवतीभोवती तुम्हाला खूप सारी गर्दी बघायला भेटेल. बघा या साईडला नाही आणि समोरच्या साईडला आपला भाऊ आहे. भावाचा यूट्यूब चॅनल आहे. भाई काय नाव?
MR Yadav Sarkar.
Okay, आणि आपल्या चॅनलचं नाव?
MR Yadav Sarkar.
Okay, तुझं नाव काय आहे?
Abhishek Yadav.
Abhishek Yadav. आणि भावाचं चॅनल आहे, नक्की जाऊन सबस्क्राईब करा. खूप ठिकाणी जाऊन व्हिडिओ बनवतो. अजून आणि आपला भाऊ आहे, याचं पण चॅनल. भाई, काय नाव चॅनलचं?
जेम शॉर्ट्स.
आणि म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ असतात का फक्त?
हा, शॉर्ट्स पण असतात, ब्लॉग पण असतात.
शॉर्ट्स व्हिडिओ. ओके. आणि तुझं नाव काय?
माझं नाव जन्मेश.
कुठनं आले?
आम्ही अंबरनाथ, चिखलोली.
ओके, चिखलोलीवरून आलेत का दोघा? तर खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच अशीच मेहनत करत राहा. नक्कीच एक ना एक दिवशी तुम्ही देखील खूप जास्त नाव कराल.
तुमच्यासारखंच.
<laughs> नाही रे भाई, मी नाही भाई. आपण काय फक्त माणसांची मनं जिंकायची, बाकी काही नाही.
जिंकले, खूपच जिंकले.
<laughs> तर मित्रांनो, या झाडाखाली आता सोन्याला बांधायचं आहे आणि बघा सोन्याला बघण्यासाठी किती जण आलेले आहेत. आणि आता लाईनी सगळेजण फोटो काढतील.
दादोचा बी नंबर नाही.
आपण नंतर फोटो काढू. आपलं तसं डेलीचंच आहे, रोजचं आहे.
हे दादोचा कुठे? दादोचा.
आणि बस सोन्याच्या सोबत दोघं पण आले आहेत. अ भाई, मित्रांनो, समोरच बघता अत्यंत सुंदर असा नंदी, शिंगपंग बघा भारी आहे. ओझरले टिटवाला येथून आले आहे शिवाबाईल. आणि नक्कीच शिवाला खूप सारे शुभेच्छा देऊया आजच्या शर्यतीसाठी. आणि समोरच बघू शकता सरचा राजा देखील आलेला आहे. बघा एकदम कसा पांढरा शुभ्र आहे आणि देखना आणि तेवढीच चांगली. बघा आपले जो मोठ्या सोन्या आहे ना त्याच्यासारखी शिंग एकदम रंगवलेली आहेत आणि सेम तशाच प्रकारे दिसत आहे. नक्कीच खूप सारी बैलं आलेली आहेत आणि शिवा बैल अत्यंत सुंदर आहे बघा. स्वभावाला पण एकदम शांत तर वाटतंय.
मारतो दोघे.
मारतं म्हणजे जवळ येऊन टप्प्यात कार्यक्रम करतो शिवा. तर भाऊ भेटले आपला.
अजून रोज रोज आटे भेटत माहिती आहे मला.
हा हा, बघतो मी तुला. चल चल भाई.
Thank you. पकड ना, पकड.
तर मित्रांनो, आता आपण ना शिवाबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं?
माझा विवेक.
तुम्ही कुठून आल्या?
टिटवाळा उजुर्ली.
ओके, टिटवाला ओझरलीवरनं. काय सांगशील आज आपला नंदी एवढा चांगला बोलतो आणि काय खासियत वाटतं तुझ्यात?
काशेत म्हणजे दोन्ही साईडला कुठून पण त्याला चारी गांधी कुठून पण गेलत.
म्हणजे चारी कांदे पीठ एकदम. आणि आजची शर्यतीचं स्वरूप कसं असणार आहे?
आजची शर्यत म्हणजे आता तिथे नाव द्या, नाव कोणचा पडला असेल तर नाव फिरवायचं आहे.
नाव फिरवणार. ओके. आणि याच्या गळ्यामध्ये आपण कोण आज कोण पाळणार आहे?
आज आपला इथला सापाचा राजा.
ओके, आपण तो राजा बैल बघितला तो. आणि याच्या अगोदर कधी आपण ही जोडी पळवलेली आहे का?
ही जोडी नाही, पहिल्यांदा जोडी पलवले. गेल्या टायमाला यांच्याच घरचा एक बैल होता देवा म्हणून, त्याच्या गाल्यान पडलेला आपले इथं वापाल्याला, पडगाव वापाला.
ओके. मग आज ही शर्यत म्हणजे पहिल्यांदाच, आणि काय आशा असणार आहे आजची?
आता गुलाल तर पाहिजेच आम्हाला अड्ड्यान आल्यासारखं.
ओके, नक्कीच. तर आता आपण दादांशी बोलू. दादा नमस्कार.
किरण भोईर.
तर कसं काय आजचं स्वरूप काय सांगाल? आणि आज बघू शकता बरेच दिवसानंतर उसाटणा अड्डा भरले, जेमतेम एक महिना झाला.
हो,
काय सांगाल या उसाटणा अड्ड्याबद्दलचं प्रेम लोकांचं खूप जास्त आहे, आणि कसं सांगाल या फाटीबद्दल?
ही पार्टी खूप छान आहे, म्हणजे काय हेच नाही, पण आम्ही गुलाल यावेळीच घेणार असं आमची इच्छा आहे.
ओके. मग आपण आपला हा नंदी कधीपासून आहे आपल्याकडे?
8 वर्ष झाले.
ओके. मग एवढ्या एवढ्या वर्षात ना तुम्हाला म्हणजे काय काय आनंद दिले या नंदीने?
खूप खूप आनंद दिले आम्हाला या बैलांनी.
ओके,
असं आनंद दिला की तो गुलाल नेहमी म्हणजे घेणारच तो, असा निश्चय असतो आमचा आणि तो घेतोच तो गुलाल.
घेणारच का? नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आजच्या या शर्यतीसाठी आणि नक्कीच आपला नंदी असंच नाव करत राहील. धन्यवाद. मित्रांनो, सौर भिवंडीचा धोनी देखील आलेला आहे आणि आपण मागे पण बघितलं होता या बैलाची दहशत, तर का उसाटणे अड्ड्यामध्ये आपल्याला नेहमी दिसतो आणि नेहमी गुलालात असणारा हा नंदी सौर भिवंडीचा धोनी बघू शकता. 2071 नंबर यांचा लक्की नंबर आहे आणि नक्कीच त्यांच्या सोबत येणारी मंडळी देखील तेवढी आहे. बघा किती सारी लोक आलेले आहेत. आणि भाऊ, आजची शर्यत जमले का? जमलेली आहे शर्यत आणि खूप साऱ्या शुभेच्छा. पहिला कोण आपला? बाबा इकडे बघा अग्रेसिव्ह पण. पहिला कोण आहे? राजा आहे. आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, नक्कीच आपला हा नंदी असाच गुलाल देत राहील तुम्हाला. तसेच मित्रांनो, समोरच्या साईडला देवा देखील आलेला आहे आणि नक्कीच देवाची शर्यतीचं अजून माहीत नाही शर्यत जमली का नाही. आणि सेम त्यांचा लक्की नंबर 2071 देवा तुमच्या समोर आहे, 2071 नंबरचा देवानंदी. मित्रांनो, आणखी आलोय आपण दुसऱ्या साईडला. समोरच्या साईडला बघू शकता शंकर आलेला आहे आणि तसेच त्याच्या बाजूला वरदान देखील आहे. परेश शेठ यांची दावण संपूर्ण इथे आलेली आहे आणि नक्कीच कोण आहे का तर बघू बाजूला. आणि समोरच्या साईडला बघू शकता तिकडं वरदान आहे, एक नवीन खरेदी, एक विक्रमी खरेदी आपण बघितली होती वरदान. आणि नक्कीच दावणीला आल्या आल्या लगेच पहिला गुलाल घेतला होता वरदाननी. बघूया स्वभावाला कसा आहे वरदान. वरदान या बाबा, ह्यो पक्का अग्रेसिव्ह दिसतोय, जवळ येऊन नाही देत. आणि वरदान तुमच्या समोर आहे. 50-50 लक्की नंबर यांचा, परेश शेठ यांचा. आणि नक्कीच सोनारपाड्यावरनं आलेले आहेत शंकर आणि वरदान. मित्रांनो, समोरच बघू शकता अत्यंत सुंदर असा बैल कन्हैया तुमच्या समोर आहे. बघा पाठीवरती जय श्रीराम लिहिलेलं आहे. चला दुसऱ्या साईडनं दाखवतो, किती भारी अशी मेकअप केलेली आहे बघा. आणि अग्रेसिव्ह दिसतोय बैल आणि आपल्याला दाखवण्यासाठी खास क्रॉस देखील झालेला आहे बघा. एक नंबर नंदी दिसतोय आणि घरचा साज आहे त्यांचा. आणि समोरच्या साईडला बघू शकता 5577 लक्ष देखील आलेलं आहे. सोन्याजवळ आलेलो आणि आपला भाऊ पण भेटले. नमस्कार दादा, कुठून आलेत आणि नाव काय तुमचं?
शिवकर. महेश ढवले.
कोणत्या नंदीला बघायला आल्या?
सोन्याला.
सोन्याला. नक्कीच काय आवडतं सोन्यामध्ये तुम्हाला?
सोन्याची पर्सनॅलिटी.
पर्सनॅलिटी आणि देखणं असं बैल आहे ना. नक्कीच अखंड महाराष्ट्राचं काली सोन्या 50-50 तुमच्या समोर आहे. मित्रांनो, समोरच बघू शकता आदई पनवेलवरनं आलेला अत्यंत सुंदर असा नंदी बिरजा तुमच्या समोर आहे. आज बच्च्याच्या सोबत पळणार आहे, बंगारपाडचा नयन कटेकरचा बच्चा आहे ना, त्याच्यासोबत पळणार आहे. आणि त्याच्या बाजूला सर्जा देखील आलेला आहे बघा. तर चला आता आपण बघूया सर्जाला. मित्रांनो, समोरच बघू शकता मॅगी देखील आलेली आहे आणि आज शर्यतीसाठी सज्ज आहे. नक्कीच बघा मॅगीने किती सारा खड्डा खणलेला आहे, म्हणजे ह्याचा अग्रेसिव्ह पण आपल्याला याच्यावरूनच कळतोय. अत्यंत सुंदर असा नंदी आहे बघा.
मित्रांनो, समोरच बघू शकता पडले गावचा सर्जा देखील आलाय. विष्णू शेठ पाटील यांचा सर्जा तुमच्या समोर आहे आणि या बैलाबद्दल बोलावं तेवढं कमी, अत्यंत अग्रेसिव्ह असणारा हा बैल अजूनपर्यंत एवढं वय होऊन सुद्धा टॉपला खेळतोय शर्यती. भिवाघाट एक्सप्रेस वजीर देखील आलेले आहे आणि बघा टाप बांधून ठेवले, अत्यंत अग्रेसिव्ह असणारा बैल. आणि समोरच्या साईडला पण त्यांचा बैल आहे बघा. आणि हां हा मॅगी बघितला. मित्रांनो बघू शकता किती भारी असा नंदी आहे आणि संपूर्ण टीम त्यांची मागे बसलेली आहे बघा. मित्रांनो, समोरच बघता आनंद तारेकरचा ट्रिपल हिंद केसरी वादल देखील आलेला आहे आणि शर्यतीसाठी सज्ज आहे. तर नक्कीच आजचा शेड्यूल आणि शर्यतीचा कसा असणार आहे काय माहीत नाही आणि थोड्याच वेळानंतर आपण बघणार आहोत. जर शर्यत जमली ना तर संपूर्ण शर्यत आपल्याला बघायला भेटेल. मित्रांनो, हाच तो नंदी आहे जो घाटावर देखील सेम पळतो आणि आता पण संपूर्ण टॉपचे पैरे आहेत ना त्यांच्यामध्ये पळतो. तर नक्कीच संपूर्ण म्हणजे घाटावरची ना जेवढी जी टॉपची बैल आहेत ना सगळ्या बैलांमध्ये आपला हिंद केसरी वादल, ट्रिपल हिंद केसरी वादल पळालेला आहे. आणि नक्कीच येत्या येत्या काही दिवसानंतर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राची जे मन जिंकताना दिसतील आणि संपूर्ण महाराष्ट्राचं मन तर सध्या तो जिंकतोयच. मित्रांनो, अड्ड्यापासून खूप दूरवर आलो आणि समोरच्या साईडला बघू शकता चिंचवलीचा छोटा लक्ष देखील आलेला आहे आणि नक्कीच आजच्या शर्यतीसाठी सज्ज आहे लक्ष. एकदम शांत स्वभावाचा नंदी आपल्याला बघायला भेटतो आणि या नंदीसारखा नंदी आपल्याला शांत स्वभावाचा बघायला नाही भेटत कुठे. जितका जवळ घेऊ तितका जवळ येतो. आपण जरी त्याला चोरल्याच्या नंतर लांब गेला ना तो आपल्या जवळ जवळ येईल. तर बघा नक्कीच आता आपण नेहमी दाखवत असतो हा नंदी ना खूप जास्त चेंज झालेला आहे आणि त्याच्या पलामध्ये देखील तेवढाच आपल्याला फरक जाणवतो. एकदम वाऱ्याच्या वेगाने पळतो चिंचवलीचा छोटं लक्ष. आणि सध्या आपण बघतोय मुंबईमध्ये नाव करतोय, सगळ्या टॉपच्या शर्यती करतोय आणि टॉपच्या शर्यती ज्या ह्या सीझनला मी तर बघितलं, मागच्या सीझनला पण जेवढ्या शर्यती झाल्या सगळ्याच्या सगळ्या विन झालेल्या आहे चिंचवलीच्या छोट्या लक्ष. आणि येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला घाटावरती देखील बघायला भेटेल. मित्रांनो समोरच बघू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावाजलेला असा नंदी तुमच्या समोर आहे महबूब. आणि महबूबबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का आपण बघतो सुरुवातीपासून स्टार्टिंगपासून तर आत्तापर्यंत संपूर्ण बिनजोड गाजवलेला महबूब. नक्कीच मथुरचा मोठा भाऊ म्हटलं तरी चालेल, कारण का आतापर्यंत ज्या शर्यती झाल्यात ना महबूब आणि मथुरने खूप टॉपच्या शर्यती सर्व जिंकलेल्या आहेत. आणि त्याच्या बाजूलाच बघू शकता रायबा ना, रायबा देखील आलेला आहे. आणि आज आनंद तारेकरचा वादल आहे ना, दोघात नाही कोणता तरी नंदी पळणार आहे आणि नक्कीच भारी वेग असणार आहे, कारण का आपण त्याच दिवशी बघितलं महबूब देखील खूप भारी पळाला होता आणि रायबा पण. हा रायबा चं वय जरी कमी असलं ना तरी पण त्याचा वेग खूप जास्त आहे. आणि त्या समोरच बघू शकता आज महबूबच्या सोबत खूप सारे छोटे बंधू आलेले आहेत. कसं असं मग बाई एकदम सावली मधल्या बैलांना आणि तुम्ही पण मस्त आराम करता.
एक नंबर. इथं बांधलेलं बैल इकडे आणले सावली ते ऊन पडलं.
मग जेवण बिवण झालं का नाही?
सगळं आज रविवार.
शाला रविवार.
तर मित्रांनो आता आपण ना नंदीच्या सोबत म्हणजे मेहबूब सोबत आहेत ना मुलं, त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ इकडं बघ रे दादा, नाव का तुझा?
सोहम.
कुठून आलेस?
उसरली.
उतरलीवरनं. आणि काय सांगशील मेहबूबबद्दल? आज शर्यत जमलेली आहे का?
नाही, नाव धरले.
नाव सोरले. आणि भाई तुझं नाव का? लाईनी सांगा भाऊ तुझं नाव.
नितेश.
विशू.
सत्यम.
भाई तुझं नाव भारी आहे. कृष्णा, काय वय असेल तुझा? कितवीलास?
13, 7, 8वीला.
आठवीलास. आणि बैलांच्या बरोबर केव्हापासून येतेस?
मागच्या वर्षी.
मागच्या वर्षीपासूनच.
मग कुठली शर्यत पट्ट तुला? कुठल्या बैलाची शर्यत पट्ट?
महबूब.
महबूबची. आणि आज झाली तर जिकल का?
100%.
100%. आणि भाऊ काय सांगशील आजच्या नियोजनाबद्दल?
काय नाही, आता रोजचं आहे तसंच.
रोजचं आहे तसंच, म्हणजे एकदम विश्वासाने इकडं मैदान आलेला का गुलाल पक्का.
शर्यत जमला
हा नंतर मग कलिंगराच्या कापा खायच्या का नुसत्या?
पक्का.
एक नंबर.
शर्यत जमली का?
आम्ही पण खायचे आणि अख्खे पब्लिक पण वाटायचे.
पब्लिकला पण वाटायच्या. नक्कीच आपण नेहमी बघत असतो, जेव्हा जेव्हा मेहबूब जिंकतो ना संपूर्ण पब्लिकला तसे मेहबूबला देखील कलिंगराच्या कापा जाम भेटतात. मित्रांनो अड्ड्यामध्ये फायनली द्वारली गावचा टायगर आलेला आहे. मित्रांनो ह्या बैलाबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का महान भारत केसरीचा थारचा मानकरी असणारा harnya 622 द्वारली गावचा टायगर देखील आलेला आहे. आणि आताच झालेली पुसेगाव हिंद केसरी यामध्ये आपला सर्वांचा लाडका हरण्या तसेच घरणिकीचा राजा यांनी पहिल्या नंबरचा मानकरी असणारा हरण्या तुमच्यासमोर आहे. आणि नक्कीच हरण्याबद्दल बोलावं तेवढं कमी. सध्या हल्ली बबलू दादांचं तसेच संपूर्ण द्वारली गावचं नाव रोशन करत आहे. आणि नक्कीच आता थोड्या वेळानंतर ना बबलू दादा देखील येणार आहेत. आणि आजचं नियोजन कसं असणार आहे काय माहीत नाही, पण आज नक्कीच हरण्याचा सत्कार समारंभ देखील होणार आहे. कारण का एक मुंबईवाल्यांचं देखील स्वप्न होतं की आपला नंदी नक्कीच या स्पर्धेमध्ये असावा. आणि गुलालाचं मानकरी तर लांबची गोष्ट आहे, नक्कीच हरण्याने आपला पहिला नंबर करून संपूर्ण आपल्या कल्याण डोंबिवली शहराचं तसेच द्वारली गावाचं नाव रोशन केलेलं आहे. संपूर्ण आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण 14 देशांमध्ये आपल्या हरण्याचं नाव पोचलेलं आहे. आणि नक्कीच हरण्याबद्दल बोलावं तेवढं कमी. फिटनेस पण बघू शकता किती छान असा नंदी मेंटेन करून ठेवलेलं आहे त्यांनी. मित्रांनो बघू शकता एकदम अग्रेसिव्ह असणारा हरण्या तुमच्यासमोर आहे. मित्रांनो पालीगावचा स्पायडर देखील आलेला आहे मैदानामध्ये आणि त्याचा अग्रेसिव्हपणा तुम्ही बघू शकता. संपूर्ण किती माती घेतलेली शिंगावर अंगावरती. आणि नक्कीच आज शर्यतीसाठी सज्ज आहे पालीगावचा स्पायडर बैल. नक्कीच शिंग पण बघा किती भारी आहेत त्याची. आणि नक्कीच साज सजावट देखील तेवढीच चांगली करून आणली आहे पालीगावचा स्पायडर तुमच्यासमोर. मित्रांनो आताच आलेला आहे मैदानातून harnya 622.
2024.
हार गुत्तोय म्हणतो तेव्हा चालतं बघ.
कॅमेरा चालू ठेव. मित्र परिवार भेटले आहे. जयदीप नेहमी आपल्यासोबत असायचा, सचिनला तर सगळी ओळखतात. आणि इकडे आहे ओमकार. ओमकार, कसं काय आजचं शेड्यूल तुझा?
आजचा शेड्यूल मित्रा, आता जस्ट सोन्याचा फेरा झालेला आहे. सोन्या अजून पण टॉपलाच पळतोय भावा, आणि आम्हाला अजून अशी आशा आहे की सोन्या एकदा तरी धमाका करेल.
नक्कीच. सचिनच्या तोंडून ऐकायला आवडेल. सचिन, काय वाटतं तुला सोन्याबद्दल? कारण का नेहमी तुझ्या कमेंट्सच वाचत असतो, आज तोंडाने ऐकायचं आहे.
सोन्या आपल्या इकडचं एक असा एकमेव बैल आहे का तो कुठले पण साईड घेऊन कुठली पण खांदीने पळू शकतो. माझे नेहमी त्याच कमेंट असतात का सगळ्या साईडचा तो बादशाह आहे.
नक्कीच, चारी खांदी फिट असणारा सोन्या. काय सांगशील सोन्याबद्दल? कसा काय रूप कसा आहे त्याचा?
सोन्या दिसायला तर एकदम सोन्यासारखा. 24 कॅरेट कशाला बोलतात तर ते सोन्याकडे बघायचं आणि 24 कॅरेट तेव्हा त्यांना समजेल का तो 24 कॅरेट आहे.
नक्कीच नक्कीच. तर सोन्याचा सर्वात मोठा फॅन आणि आपला ओमकार देखील सोन्याचा मोठा फॅन आहे.
सुरुवातीपासून लास्टपर्यंत शर्यत फक्त सोन्यामुळे बघायला सुरुवात केली आम्ही.
नक्कीच नक्कीच. आणि काय सांगशील अजून सोन्याबद्दल? वय होऊन सुद्धा आणखी टॉपला पलतंय.
त्याच्या एवढा वय झालेला दुसरा कोणताच बैल आतापर्यंत तेवढ्या स्पीडला पळत नाही आहे. आणि सोन्या जेव्हापासून पळतोय, जेव्हा कोणाचा बैल पळत नव्हता त्या टायमापासून सोन्याचा नाव तेवढ्या लाखामध्ये सोडलेलं आहे. आता किती लाख जण बोलत असतील की आमचं नाव एवढं वर्ष झाले, तेवढं वर्ष झाले, पण सोन्याचं नाव पहिल्यापासून टॉपमध्येच आहे आणि अजून पण टॉपमध्येच पळणार तो.
आणि आज आणि आज तुफानी फेरा झाला, कसा वाटला?
एक तुफानी फेरा एकदम जबरदस्त होता.
जबरदस्त. काय सांगशील सचिन आजच्या फेऱ्याबद्दल?
आज फिरायला आम्ही तो पल बघासाठीच आलेलो खास, कारण का आता खूप दिवसांनी त्याला पळवला पब्लिकमध्ये, त्याच्यामुळं आज म्हणजे टॉप स्पीड होता एकदम.
नक्कीच नक्कीच, एकदम तुफानी फेरा होता. तर चला मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आणि आज आपण बघितली खूप सारे नंदी, सोन्या देखील आला होता, बावरा आला होता, सगळी मोठी मोठी बैलं आली होती आणि नक्कीच खूप सारी बैलं बघितली, त्यांचे पेरे वगैरे बघितले. आणि नक्कीच शर्यती आज जास्त मला देखील बघायला नाही वाटलं का, कारण का फेरं झाला लगेच मुलाखती आणि अड्ड्यामध्ये एवढी सारी गर्दी होती, एवढी बरीचशी बैलं देखील कव्हर केली आणि जेवढी केली तेवढी दाखवण्याचा प्रयत्न केला. आता पुढच्या अड्ड्यामध्ये आणखी भारी भारी बैल कव्हर करू. तुमचा बैल नसेल दाखवला तर सॉरी बोलतो आणि नक्कीच पुढच्या टायमाला तुमचा देखील बैल दाखवणार आपल्या व्हिडिओमध्ये.